नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी आहे. राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आज सकाळी दहा वाजता मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. मोठी बातमी आहे. छगन भुजबळ यांचं राजकीय पुनर्वसन होत आहे. आज सकाळी दहा वाजता राजभवनात मुंबईतल्या ते शपथ घेतील कॅबिनेट मंत्र्याची. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर जे मंत्रिमंडळ तयार झालं होतं त्यात छगन भुजबळ यांना घेण्यात आलं नव्हतं. छगन भुजबळ म्हणजे ज्येष्ठ नेते, अठ्ठ्याहत्तर वर्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांना न घेण्यात आल्याने छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले होते आणि त्यांनी बोलूनही दाखवलं होतं ते. त्यामुळे आता छगन भुजबळ कुठे जाणार वगैरे खूप चर्चा रंगल्या होत्या त्यावेळेला. ते बीजेपी सोबत जातील की काँग्रेसकडे जातील काय, खूप रंगल्या होत्या. पण भुजबळ हे मुरब्बी नेते आहेत. पत्ते कसे टाकायचे, कसं खेळायचं हे त्यांना चांगलं माहीत आहे. भुजबळांनी प्रेशर तयार केलं, गरमागरम वक्तव्य, उलटसुलट वक्तव्य करून भुजबळांनी आपली हवा बनवली, प्रेशर वाढवलं. पण भुजबळ कुठेही गेले नाही. भुजबळ भुजबळांनी अजितदादांच्या पक्षातच राहणं पसंत केलं आणि आज ती संधी येते आली आहे. छगन भुजबळ मंत्री बनतायत. राष्ट्रवादीचे अजितदादा पक्षाचे एक दुसरे नेते धनंजय मुंडे हे प्रचंड वादग्रस्त झाले, त्यात त्यांचा राजीनामा झाला. त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खातं होतं. सध्या मुंडेंची जागा रिकामी आहे. म्हणजे ते त्या कोट्यातलं एक मंत्रीपद हे भुजबळ यांना दिलं जाईल अशी असं दिसतंय. भुजबळ हे ओबीसी नेते आहेत, ज्येष्ठ ओबीसी नेते आहेत आणि सध्याचं राजकारण पाहता ओबीसींना डावललं जातं अशा भावना तयार झाल्या होत्या. त्यामुळे छगन भुजबळ आक्रमकही झाले होते. आता त्यांचं व्यवस्थित राजकीय पुनर्वसन आज होईल.
महायुतीमध्ये एक ज्येष्ठ नेत्याची भर पडते आहे. सध्या तर म्हणजे मंत्रिमंडळाचा कोटा पूर्ण झालेला आहे, फक्त एक जागा रिकामी आहे. ही ही भुजबळांना जागा यासाठी मिळते आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागेच झाला आहे, त्या जागेवर यांना घेतलं जात आहे. राजकारण राजकारण म्हणजे थंडा करके खाओ हा एक, तुम्ही घाई गडबडीत कुठली ऑपरेशन वगैरे करा गेला तर प्रॉब्लेम होतो. राजकारणात थंडा करके खाओ ही काँग्रेसची काँग्रेसची सुरुवातीपासून रणनीती राहिली आहे. त्यामुळेच काँग्रेसने पन्नास पंचावन्न वर्षे राज्य केलं देशावर. ते ती कला भुजबळांना अवगत असावी. त्यांनी ज्या नाराजी व्यक्त केली पण खतखत व्यक्त केली, परंतु जागेवर राहिले. आज त्यांना त्याचं बक्षीस मिळत आहे. महायुतीला एक ज्येष्ठ नेता मिळतोय. कॉमेंट करा. नमस्कार.